नमस्कार सगळ्यांना, मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आमच्या छोट्या बाळाचं नामकरण सोहळा. चला तर मग सुरू करूया हा आनंदाचा सोहळा. सकाळी मार्केटमध्ये जाऊन ही ताजी ताजी फुलं आणली होती पाळणा सजविण्यासाठी. रंगीबेरंगी फुलं आणि गुलाबाची फुलं बघा किती सुंदर आणि टवटवीत दिसत आहे. बाळाचे पप्पा आणि मामा पाळणा सजविण्याच्या तयारीला लागले होते आणि इकडे बाळाची आजी बाळरूपी वरवंटा तयार करत होती. तर दुसरीकडे आईने पूजेचे ताट तयार करून ठेवलेले होते, कणिकचे दिवे तयार करून ठेवले होते आणि घुगऱ्या शिजवून घेतले होते. प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद, हातात तयारी आणि मनात एकच उत्सुकता होती, ती म्हणजे आज आपल्या बाळाचं नाव ठेवायचं आहे. तर हा असा सजवला होता आमच्या बाळाचा पाळणा. आणि इकडे आमचं राजकुमार रॉयल झोप घेत होतं पायावर पाय ठेवून. त्यानंतर आम्ही आसराईची पूजा करायला गेलो. ही पूजा घराच्या हौदाजवळ केली जाते, म्हणजेच पाण्याच्या साठ्याजवळ केली जाते, नदी किनारी, विहिरीजवळ. ही पूजा करण्यासाठी पाच सुवासिनींना बोलवतात आणि ही पूजा साधारणतः सकाळी बाराच्या अगोदर किंवा संध्याकाळी सूर्यास्ताच्या आधी केली जाते. आणि या पूजेमध्ये घुगऱ्यांचा नैवेद्य अर्पण केला जातो. ही सगळी पूजा झाल्यानंतर आई नमस्कार करते, प्रार्थना करते की हे माते, तू आमच्या बाळाचं आयुष्य दीर्घायू, पवित्र आणि निरोगी ठेव. त्यानंतर शहादेव महादेव करून बा बाळाला पाळण्यात ठेवलं.
कृष्ण घ्या, केशव घ्या, भरत घ्या, शत्रुघ्न घ्या,
घ्या. हां.
बलराम घ्या.
त्यानंतर आम्ही आमच्या बाळाचं नाव सगळ्यांना सांगितलं.
तर आमच्या आयुष्यात नवचैतन्य आणणाऱ्या या आमच्या पिल्लूचं नाव आहे चैतन्य. A symbol of energy, positivity and life itself, Chaitanya. त्यानंतर आमच्या आजींनी खूप छान पाळणा गीत म्हटले.
सुवासिनींनी भरला वाडा, सुवासिनींनी भरला वाडा, गर्दी तू करती, वर पुष्पांचा वर्षाव होई, नाव ठेवा यशोदा माई. वर पुष्पांचा वर्षाव होई, नाव ठेवा यशोदा माई. कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, पाळण्यात घाला लवलाई, नाव ठेवा यशोदा माई. हाती घेवोनी पाळण्याची दोरी, हाती घेवोनी पाळण्याची दोरी, नाव ठेविले चैतन्य हरी, नाव ठेविले चैतन्य हरी. मोनिका मंजूळ मंजूळ गाई, नाव ठेवा यशोदा माई. मोनिका मंजूळ मंजूळ गाई, नाव ठेवा यशोदा माई. कोणी गोविंद घ्या, कोणी गोपाळ घ्या, पाळण्यात घाला लवलाई, नाव ठेवा यशोदा माई. गोपाळ कृष्ण भगवान की जय. देवाने रत्न दिलं अनुमोल, बारशाला जाऊ चला, बारशाला जाऊ चला, चैतन्य झोका देऊ चला, बारशाला जाऊ चला, की चैतन्याला झोका देऊ चला. आजीबाईला नाथ देवाने नातू दिला अनुमोल, बारशाला जाऊ चला, बारशाला जाऊ चला, बाळाला झोका देऊ चला.
तर ही होती आमच्या छोट्या बाळाचं नामकरण सोहळ्याचे काही खास क्षण. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट्स अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.